जॉब करायचा असेल तर तुझ्या आईच्या घरी जाऊन कर. सासू सुनेचा बॉन्ड आज दिवस चौथा. इथे मी माझ्या केसांना मस्त तेलाने मालिश करून घेतलं होतं. बऱ्याच दिवसानंतर असं तेल लावल्यामुळे खूप छान वाटत होतं. तर कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की कशा प्रकारे आमच्यामध्ये असणारे वाद, थर्ड पर्सननी केली जाणारी लुडबुड कशा प्रकारे कमी होऊ लागली आणि सासूबाईंनी सुद्धा कसं हळूहळू ह्या गोष्टी कमी कमी केल्या. तर हे सर्व झालं. आता इथे मस्त असे ड्रेस आणले तर ते पण बघून घ्या. आणि मी सांगितले होते की आजच्या व्हिडिओमध्ये सांगेल की मी कशा प्रकारे माझ्या त्या सपोर्ट सिस्टीम होत गेल्या आणि अशा बऱ्याचशा छोट्या मोठ्या गोष्टी आहेत की त्याच्यामध्ये त्या घडत गेल्या. आणि ह्या गोष्टी मी कालही म्हटले की ह्या लगेच थांबलेल्या नाही, म्हणजे 2.5-3 वर्ष ह्या गोष्टींना मला फेस करावं लागलं. सर्वच गोष्टी डिटेल्समध्ये सांगू शकत नाही आणि ते सांगायला लागले की मग पुन्हा त्या पास्टमध्ये जाऊन बसते. त्यामुळे म्हटले नको, निगेटिव्ह पार्ट जो आहे तर लवकरात लवकर संपून पॉझिटिव्ह पार्टला सुरुवात करू. आणि बऱ्याच जणींना असं वाटतंय की ती व्यक्ती घरातली का, तर नक्कीच घरातली असणार जर एवढी लुडबुड होत होती म्हटल्यानंतर. पण चला, तो टायमिंग गेला. तर आत्ता सांगते की कशा प्रकारे सुरुवात केली. जेव्हा जॉबला जायचं माझ्या मनात आलं की बाबा जॉबला जाऊ, तर मिस्टरांचं डायरेक्टली असं होतं, जर तुला जॉब करायचा असेल तर तू तुझ्या आईच्या घरी जाऊ शकते. म्हणजे पूर्णपणे विरोध होता जॉब करण्याला. म्हणजे जॉब करणं हा माझ्याकडे पर्यायच राहिलेला नव्हता. आणि माझी प्रेग्नन्सी एवढी सोपी नव्हती, त्याच्यामध्ये सुद्धा बऱ्याचशा कॉम्प्लिकेशन्स आल्या. मग त्याच्यामध्ये मिसकॅरेज खूप वेळा झालेलं आहे. म्हणजे मी प्रेग्नन्सीच्या विषयी कधी बोललेच नाही आहे, पण खूप प्रॉब्लेम फेस करावे लागले. मग असं वाटत होतं थोडंसं मेंटली डिप्रेशनमधून बाहेर जाण्यासाठी कुठंतरी बाहेर पडणं गरजेचं आहे. तर जॉबला हा पर्याय राहिलाच नव्हता. मग करायचं काय? तर असंच मग एक दिवस बसता-बसता केक शिकावा असं वाटलं की आणि असे बघायचे ना एकमेकींचे. तर मग तो केकला जाण्यासाठी सुद्धा त्यांचा पूर्णपणे विरोध होता. त्यांनी मला डायरेक्टली सांगितलं, आता तू केक शिकणार, त्याच्यानंतर तुझे केक विकणार, त्यानंतर तुला पैसे भेटणार, आता कोणी तुझ्याकडून केक घ्यायला येणार नाही. म्हणजे शिकायला जाण्या अगोदर निगेटिव्हिटी इथूनच सुरुवात झालेली होती. तर मग माझी इच्छा होती की नाही शिकायचं. तर मग मी काय केलं, YouTubeवरनं शिकायला सुरुवात केली थोडा-थोडा आणि त्यासाठी सामानसुद्धा सासूबाईंनी आणून दिलं. आणि मग पहिला एक केक असा केला होता ना की तो अक्षरशः कटसुद्धा होत नव्हता, इतका राट झालेला होता. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, मला खूप वाईट वाटलं की बाबा एवढं सामान वाया गेलं. ते म्हटलं टेन्शन नको घेऊ, गेलं तर गेलं, अजून एक बनव. त्यांनी मला पुन्हा सामान आणून दिलं. आता तरी चांगलं आहे, पण माझ्याकडनं काहीतरी मिस होत होतं. आणि त्याच्यानंतर मग मी ठरवलं की क्लास करायचा. 3 दिवसाचा क्लास होता, पण तो सुद्धा पाठवायला तयार नव्हते ते मला. आणि त्यातल्या त्यात लगेच लागलं लॉकडाऊन, मग तो पॉसिबलच होत नव्हतं. आणि मग मला केकच्या क्लासला जायचं तर कशा प्रकारे त्यांचा पूर्णपणे विरोध. मग ह्यासाठी आम्ही कोणती आयडिया लढवली हे मी उद्याच्या ब्लॉगमध्ये सांगेल की त्यांनी मला कशा प्रकारे केक पाठवलं. मिस्टरांचा पूर्ण विरोध होता, त्यांना न सांगता की त्यांनी मला कशा प्रकारे केक शिकवायला पाठवलं. तर इथं बघा, आजचा ब्लॉग इथंच एंड करते. आणि व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.